हमारी पुकार सुन ही नहीं रहे रे भाई कोई भी.
माझ्या घरचे सबन बकरे गेला.
तू काय दिव्यांग आहे? आपल्या समस्या मांडताना ही दिव्यांग महिला भावविभोर झाली आहे. ज्यांच्या बकरीच्या भरोशावर तिचा कुटुंबाचा सर्व गाडा चालायचा, त्याच कुटुंबासाठी पाळीव बकऱ्या या पुराच्या पाण्यात वाहून गेल्याने ती आता जगणार कसा असा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर दुसरीकडे या महिलेच्या मुलीचा लग्न पुढील महिन्यात असून तिने त्याकरिता सामान आणि इतर साहित्याची जमवाजमव केली होती. मात्र पुराच्या पाण्यात सर्वच वाहून गेल्याने आता तिला चिंता लागली, ती आता मुलीचं लग्न करणार कसं? अत्यंत सर्वसामान्य कुटुंबातील या महिला या नगरपालिकेत योग्य ते न्याय मागण्यासाठी आलेल्या आहेत. नगरपालिका प्रशासनाने बिच्छन नदी परिसरातील रहिवाशांसाठी योग्य ती व्यवस्था करणे गरजेचे झालेले आहे. achalpur paratwada शहराच्या मधोमध वाहणाऱ्या बिच्छन नदीला दिनांक 24 सप्टेंबर रोजी दुपारी 1 ते 2 वाजताच्या सुमारास अचानक पूर आल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. paratwada शहरातील कालंकामाता परिसरात मोठ्या प्रमाणात पावसामुळे घरात पाणी गेल्याने अनेकांचे नुकसान झाले आहे. तर दुसरीकडे achalpur शहरातील दर्ग्याजवळ यात्रा सुरू असल्याने या यात्रेत दुकाने लावणाऱ्या दुकानदारांचे साहित्य वाहून गेले आहे. अचानक आलेल्या या पुरामुळे अनेक नागरिक प्रभावित झाले आहेत. मध्य प्रदेश व मेळघाटात च्या वरच्या भागात मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने paratwada शहरातून मधोमध वाहणाऱ्या बिच्छन व सापण नदीला हा पूर आल्याने अनेकांचे नुकसान झाले आहे. नदीकाठावर राहणाऱ्या नागरिकांच्या घरातील घरगुती साहित्य वाहून गेले, तर दर्ग्यावर सुरू असलेल्या उर्समध्ये दुकाने लावणाऱ्या दुकानदारांचे साहित्यही या पुराच्या पाण्यात वाहून गेले आहे. सुदैवाने कुठलीच जीवितहानी मात्र झाली नसून या पुरामुळे आर्थिक नुकसान मात्र बऱ्याच प्रमाणात झाले आहे. शानू खानसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR live, paratwada.
achalpur नगरपालिका क्षेत्राअंतर्गत येणाऱ्या कालंका माता परिसरात आज 24 सप्टेंबर रोजी मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. त्यामुळे बिच्छन नदीला मोठ्या प्रमाणात पूर आला आणि या नदीकाठी असणाऱ्या लोकांच्या घरात पुराचे पाणी गेल्याने जीवनावश्यक वस्तू खराब झाले असून त्यांचे संपूर्ण परिवार उघड्यावर आले आहेत. त्यामुळे या नगरपालिका प्रशासनाने तात्काळ योग्य ती व्यवस्था करावी अशा मागणीसाठी कालंका माता परिसरातील काही नागरिक आले आहेत. त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे आपण ते जाणून घेऊ.
बोलो. ये हमारा नुकसान बहुत हुआ भैया. ये गरीबों के बर्तन, दहेज छोकरा का भाई के चले गया. ये बाई के बकरा घर, ये लाचार मजबूर है औरत. हमारे को सोने को जगह नहीं है. पूरा नुकसान हुआ हमारा. कोई हमारी पुकार नहीं है, कोई गरीबों की पुकार नहीं है. बाप कमेटी में भी आते बोलते वो साहब.
मेरा नाम मोहम्मद अबरार है. हम मूर्तिजापुर के रहने वाले हैं. हम achalpur दरगाह के अंदर यहाँ दुकान लेके आए थे और अचानक में सुबह सुबह 1 बजे के अंदाज में पानी बढ़ गया और बढ़ते बढ़ते इतना बढ़ गया कि हमारा माल बह के चले गए.
कितने साल से दुकानें लगा रहे हैं यहाँ पे?
हम 10 साल से यहाँ पे दुकानें लगा रहे हैं, कभी कोई चीज़ की तकलीफ नहीं हुई, लेकिन आज पहली बार ऐसा हो गया कि अचानक में इतना पानी आ गया.